नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण चिकन बघतोय, पण हे चिकन आपण नेहमी करतो तसं, म्हणजे असे वेगळे वेगळे प्रकार करतो तसं नाही आहे. हे पारंपरिक चिकन आहे, जे माझ्या सासरी, माहेरी किंवा माझ्या आजोळी जसं करायचे तसं करतो आहे. आणि ह्याच्यामध्ये दही लावत नाही, काही नाही, टोमॅटो घालत नाही. कारण आजकाल बरेच चिकनचे वेगळे वेगळे प्रकार करतो आपण, चिकन मटण ते वेगवेगळे मसाले, वेगळे वेगळे म्हणजे दही लावून टोमॅटो घालून वगैरे असे करतो आणि वेगळे वेगळे मसाले वापरतो. तसं नाही आहे. हा आमचा साठवणीचा जो वर्षभराचा मसाला असतो तो घालून पारंपरिक अगदी कांदा खोबरं भाजून घालून ते तसं चिकन मी करते आणि ते मी तुम्हाला दाखवते. तर चला बघूया त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागेल. हे बघा, हे अर्धा किलो चिकन आहे. अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला मी आता थोडंसं मीठ घालते. म्हणजे थोडं मी कांद्यात पण घालणार आहे म्हणून अगदी थोडं मीठ घालते. हे बघा, म्हणजे हे आत्ता मीठ घातलं ना की ते आतपर्यंत जातं चिकनला, म्हणजे लागतं आतमध्ये. थोडीशी हळद घालते आणि आपण थोडं मॅरिनेशन करून अर्धा तास ठेवणार आहोत त्याला. तर हळद घातली आहे, मीठ घातलं आहे आणि आता हे आलं लसूण, एक छोटीशी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि कच्चा थोडासा कांदा घेतला आहे. म्हणजे हे बघा, हा कांदा आहे, ह्याच्यातला मी थोडासा एवढासा इथला काढून घेतला आहे कांदा आणि तेवढा कच्चा कांदा मी वाटणात घालून ह्याला लावणार आहे. हे वाटण सगळं घालते मी, कारण ह्याच्यात कांदा वगैरे असल्यामुळे ते जास्त वाटते, कांदा कोथिंबीर घातल्यामुळे. आता हे व्यवस्थित आपण हाताने मी चोळून घेणार आहे सगळीकडे, कारण चमच्यानी एवढं नीट हे केलं जात नाही, त्यामुळे हाताने सगळीकडे ह्या चिकनला लावून घेणार आहे. आणि हे आपण एक अर्धा तास हे करायला ठेवून देणार आहोत, मॅरिनेशन करायला. म्हणजे ते आतपर्यंत छान मुरतं त्याच्या आणि चिकनला चव चांगली लागते. म्हणून हे आपण असं आता अर्धा तास झाकून ठेवून देऊया. याच्यावर झाकण ठेवलं आहे, आता हे अर्धा तास ठेवून देऊया. आता हे 2 कांदे घेतलेत मी, अर्धा किलो चिकन आहे ना त्यामुळे 2 कांदे घेतलेत. एक छोटासा टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आमच्या घरी म्हणजे माझ्या सासरी काय आणि माहेरी काही घालत नाहीत पारंपरिक चिकनमध्ये, हां, पण मी एक छोटासा घेतला आहे कारण चव चांगली लागते म्हणून. आणि आता सुकं खोबरं वगैरे मी घेणार आहे, भाजणार आहे, ते मी तुम्हाला दाखवते काय काय घेणार आहे ते. बघा, आता आपलं तेल तापलेलं आहे. मी थोडं नेहमीपेक्षा जास्त टाकलं आहे तेल. आता मी हा कांदा टाकते त्याच्यात.
आता कांदा थोडा चांगला परतून घ्यायचा आणि नंतर टोमॅटो घालायचा त्याच्यामध्ये. आणि हे सगळं ना मंद गॅसवर छान कांदा अगदी मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायचा, घाई करायची नाही. आता हा जो मी कांदा घातला आहे ना, ह्यातलाच मी जवळजवळ एक पाव भाग तरी मी वाटायला घेणार आहे. मग तो वेगळा मी भाजत नाही आहे आता. मग हे ह्याच्यात तळून झाला चांगला की मी वाटण्यासाठी म्हणजे मी जे खोबरं भाजीन त्याच्यामध्ये मी टाकणार आहे, म्हणजे दोन्ही चांगलं भाजलं जाईल. आता हा कांदा थोडा मऊ पडून देते आणि मग त्याच्यामध्ये मी हा टोमॅटो घालणार आहे. आता इथे मी कांदा ठेवला आहे तळायला. इथे मी हे सुकं खोबरं किसून घेतलं आहे, तर ते मी भाजून घेणार आहे चांगलं गुलाबी. आणि हे भाजून झालं की ह्याच्यातला तळलेला कांदा मी ह्याच्यात परत सुकं खोबऱ्यात घालून परत ते चांगलं परतून घेणार आहे. हे बघा, इथे कांदा आता मी तळायला टाकला आहे आणि इकडे मी साईडला सुकं खोबरं भाजून घेते. ते असं खूप करपवायचं नाही, जरा असं लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे मी. आणि हा तळलेला कांदा मी परत ह्याच्यामध्ये टाकून छान परत भाजून घेणार आहे. आता बघा, सुकं खोबरं थोडंसं लाल व्हायला लागलं आहे, गुलाबी व्हायला लागलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये हा कांदा टाकते आणि परत कांदा चांगला परत ह्याच्यामध्ये भाजून घेते. आणि ह्याच्यात आपण काही खूप असा लालसर म्हणजे खूप करपवणार नाही आहे कांदा, त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडासा कांदा हा चांगला भाजला गेला पाहिजे, म्हणून मग मी हा तळायला टाकलेला कांदा ह्याच्यामध्ये टाकला आहे. अजून थोडा टाकते, म्हणजे वाटणात कांदा असला ना की ग्रेव्ही चांगली होते. आता काही लोक नुसताच हे करतात, कांदा म्हणजे तळलेला कांदा वाटून घालतात, खोबरं घालत नाही. पण आमच्याकडे आता आम्ही कोकणातले असल्यामुळे आमच्याकडे खोबरं आवडतं. आणि कोकणात पूर्वी म्हणजे आता सगळेजण सुकं खोबरं घालतात, पण पूर्वी ना कोकणामध्ये ओला नारळ जो असतो आपला ओलं खोबरं, ते ओला नारळच ते हे करून घालायचे, असं छान भाजून घ्यायचे गुलाबी आणि घालायचे. पण आजकाल सगळेजण सुकं खोबरं घालायला लागले, कारण सुकं खोबऱ्याची चव जरा वेगळी येते आणि ओल्या खोबऱ्याची चव जरा वेगळी लागते. आता हे बघा, आता हे छान करपवायचं नाही आहे, हे छान असं भाजून होईल आता आपलं. थोडंसं अजून भाजून घेते. आता मी हा कांदा बघा, कांदा थोडा आपला मऊ पडायला लागला आहे, तर मी हा टोमॅटो त्याच्यामध्ये टाकते.
आणि कांदा टोमॅटो मी बारीक गॅसवर छान करून घेणार आहे, कारण गॅस खूप मोठा ठेवला ना की कांदा छान होत नाही. आणि आपण मगाशी चिकनला थोडंसं मीठ लावलं होतं, तर मी आता अजून थोडं मीठ कांद्यामध्ये घालते, म्हणजे कांदा पण छान मऊ पडेल. आता त्याचा अंदाज तुम्ही घ्या, म्हणजे किती घालाल त्याप्रमाणे. आता थोडं मीठ, आणि तवा गरम आहे त्यामुळे मी गॅस बंद करते, म्हणजे मग त्या गरम तव्यावर अजून ते छान भाजलं जाईल. हे बघा, आपलं सुकं खोबरं आणि कांदा छान भाजून झाला आहे. इतपत असं गुलाबी लालसर असं भाजून घ्यायचं, अजिबात करपवून द्यायचं नाही. काही लोकांकडे ना कांदा चुलीमध्ये भाजून घेतात आणि त्याच्यामध्ये म्हणजे असं तो काळा करून घेतात आणि मग तो वाटायला घेतात. आणि ह्याच्यामध्ये ना मी एक तुम्हाला सांगायला विसरले, थोडासा दालचिनीचा तुकडा टाकला आहे मी आणि 2 लवंगा टाकल्या आहेत. काळं मिरी काही घालत नाही आहे मी, कारण आमच्या ना जो आमचा साठवणीचा मसाला असतो वर्षभराचा, म्हणजे आम्ही नॉनव्हेजसाठी मसाला वेगळा असतो आणि रोजचा वापरायचा मसाला वेगळा असतो. रोजच्या वापरायच्या मसाल्यात आम्ही फक्त 5 जिन्नस घालतो, म्हणजे धणे, हळद, असं सगळं आणि थोडासा गरम मसाला, थोडीशी दालचिनी, काळं मिरी, लवंग, बास एवढंच घालतो. आणि जो वर्षभर जो मटण किंवा नॉनव्हेजचा मसाला असतो त्यात सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे आम्ही जास्त काय मी ह्याच्यात गरम मसाला घातला नाही आहे किंवा पावडर वगैरे गरम मसाल्याची घालणार नाही आहे. तर आता हे असं आपलं छान भाजून झालं आहे. आता कांदा बघूया आपण. कांदा पण हळूहळू मऊ पडायला लागला आहे. तर कांदा छान होऊन द्यायचा आहे आपल्याला आणि मग आपण मॅरिनेशन केलेलं चिकन आहे, आधी मसाला घालणार आहे आणि मग ते मॅरिनेशन केलेलं चिकन आपण ह्याच्यात घालणार आहे. टोमॅटो पण छान गळला पाहिजे आणि कांदा पण अजून छान मऊ झाला पाहिजे, मग आपण चिकन घालू ह्याच्यामध्ये. हे बघा, आता कांदा झालाय का बघूया आपण. बघा, कांदा छान मऊ पडलेला आहे, एकदम मस्त झालेला आहे कांदा. हे बघा, दिसतंय ना तुम्हाला, टोमॅटो पण पूर्ण गळून गेलेला आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे कांदा छान मऊ पडून त्याचं त्याला तेल सुटलेलं आहे. तर आता आपण आपला हा जो साठवणीचा मसाला आहे तो घालायचा आणि ह्याच्यामध्ये सगळे गरम मसाले असल्यामुळे मी गरम मसाला काही घालणार नाही किंवा दुसरा चिकन मसाला वगैरे पण काही घालणार नाही, पण आमच्या ह्या मसाल्यामध्ये सगळे प्रकारचे जवळजवळ 20-25 प्रकारचे गरम मसाले घातलेले असतात. आणि जर अजून वरतून आपण गरम मसाला किंवा काही घातलं ना तर ते म्हणजे खूप असं खाताना गरम मसाल्याचा वास येतो. त्यामुळे हे बघा, आता चांगलं छान हे आधी परतून घ्यायचं. असं छान परतून झालं ना की त्याचं त्याला छान रंग पण छान येतो आणि मसाला ना छान परतला ना की खमंगपणा येतो त्याला.
हे बघा, असं छान तेलामध्ये आता हा मसाला परतून घेतला आहे. आता जास्त परतून म्हणजे हे नाही करायचा, नाहीतर मग त्याला करपला जाईल तो. आता मी त्याच्यात चिकन टाकते. आता चिकन जवळजवळ आपण अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलं होतं, तर ते चिकन आता मी घातलं आहे ह्याच्यामध्ये. आता छान मी ढवळून घेते त्याला. हे बघा, हे चिकन आहे, हे छान मी मसाला ढवळून घेतले. हे बघा, आणि पद्धत अशी आहे की हा मसाल्यातनं म्हणजे त्याचं त्याला चिकनचं पाणी सुटेपर्यंत त्याच्यात ते परतून घ्यायचं. पण आता मग मी झाकण ठेवून ठेवणार आहे. आणि आमच्या इकडे म्हणजे पूर्वी काय करायचे, एक लंगरी किंवा एक जाड भांडं असेल ना, तर त्याच्यावर अशी एक ताटली भांडं जे ताट ठेवतो आपण त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि मग हळूहळू ते पाणी जसं गरम होईल तसं टाकत जायचं. पण आता माझ्याकडे ह्याच्यावर ठेवायला असं ताट घेण्यापेक्षा मी झाकण ठेवते आणि मग मी त्याचं त्याला पाणी सुटलं ना, चिकनला पाणी सुटून द्यायचं, घाई करायची नाही, पाणी टाकायचं आणि त्याचं त्याला रस्सा म्हणजे सुटला की मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. पण जर तुम्हाला सुकं चिकन करायचं असेल ना, तर ह्याच पद्धतीने त्याचा त्याला हे पाणी सुटतं आणि त्याचा छान रस तयार म्हणजे हे होतं, त्याच्यात शिजतं पण ते, म्हणजे वरतून अगदी लागलं तर थोडंसं अर्धी वाटी वगैरे पाणी घालायचं आणि मग हे वाटण आहे हे तुम्ही वाटून त्याच्यामध्ये टाका. हे बघा, आता 10 मिनटं झालेली आहेत. मध्ये एकदा मी 5 मिनिटांनी ढवळलं होतं त्याला. आता 10 मिनटं झालेली आहेत. आता मी झाकण काढते. हे बघा, छान वाफ आलेली आहे आणि तुम्हाला दिसते का, त्याचं त्याला खूप छान पाणी सुटलेलं आहे. असं चिकनचं किंवा मटणाचं सुद्धा असं पाणी त्याचं त्याला सुटून दिलं ना की त्याला त्याचा रस आहे ना खूप छान लागतो, म्हणजे असं चव छान लागते. आणि हे चिकन आहे ना, हे बारामती ॲग्रोचं चिकन आहे, त्यामुळे हे बघा शिजले, दिसतंय का तुम्हाला? हे हा पीस मी असं नुसता ह्यानी दाबला तर त्याचे हे तुकडे पडत आहेत. हे बघा, त्याचा तुकडा निघाला. म्हणजे हे एवढं पटकन शिजतं, त्यामुळे हे कुकरला वगैरे लावायची काही गरज नाही आहे. असं त्याचं त्याला पाणी सुटून दिलं ना की खूप चवीत खूप फरक पडतो. तुम्ही करून बघा असं. आता पूर्वीच्या काळी असं भांड्यावर ताट ठेवून त्या ताटावर गरम पाणी टाकायचे आणि ते गरम पाणी टाकायचे.
आणि ह्याला मात्र कढई किंवा जे काय तुम्ही भांडं वापराल ना ते जाड पाहिजे, म्हणजे खालनं पातळ नको आहे, नाही तर खाली करपेल ते चिकन. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते. आता पाणी कसं बेताचं तुम्हाला किती पाहिजे तेवढं टाकायचं, पण ह्याचा ह्याला रस सुटलेला आहे त्यामुळे थोडंसं मी पाणी टाकते. आणि आता चिकन तर आपलं शिजलेलंच आहे ऑलमोस्ट, तर तरी मी थोडा वेळ एक 5 मिनटं ठेवते. आणि आता हे खोबरं पण आपण भाजलेलं आहे, ते गार झालं आहे छान, त्यामुळे ते आता वाटून ह्याला मी लावणार आहे. आता हे बघा, हे एक 5 मिनटं मी ह्या रश्श्याला हे कड यायला ठेवून देते आणि मग त्याला खोबरं लावते. हे बघा, आता आपला हा चिकनचा रस्सा म्हणजे चिकन शिजलेला आहे आणि रस्सा आपला आहे. आता ह्याला आपण वाटण घालू. जे मगाशी आपण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं त्याचं मी वाटण करून घेतले, छान बारीक वाटायचं, तर ते वाटण आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि वाटलं तर वरतून थोडंसं गरम पाणी घालूया. आता हे चांगलं शिजलेलं आहे चिकन, आता ह्याच्यामध्ये मी हे वाटण घालते. रंग बघा किती सुरेख आला आहे एकदम. आणि आपण परतून घेतला आहे मसाला चिकनमध्ये, त्याचं त्याला पाणी सुटून दिलं आहे ना, त्यामुळे अजूनच छान त्याला सुगंध सुटलेला आहे. खूपच छान येतो आहे सुगंध. बघा, आता हे मी ह्याच्यात वाटण घालते. आमचा हा जो मसाला असतो ना त्याच्यामध्ये थोडीशी ह्याची काश्मीरी लाल मिरची पण घालतो, त्यामुळे त्यांनी रंग छान येतो. तर ह्याच्यामध्ये थोडं मी पाणी घालणार आहे, वाटणाचंच पाणी आहे, तर ते थोडंसं घातलं ना की हे सगळं वाटण त्याच्यामध्ये जाईल. आता ह्याला आपण छान त्याचा मसाल्याचा म्हणजे ह्याचा वाटणाचा कड येऊन देऊया. चिकन तर छान शिजलेलंच आहे. हे बघा, लेग पीस तर असं तुकडे पडतात लेग पीसचे. अगदी मोजून 10 मिनटात शिजलं आहे हे चिकन. आता ह्याचा कड येऊन देऊया ह्याचा वाटणाचा, आणि मग आपण त्याच्यावर कोथिंबीर वगैरे घालायची असेल तर नंतर घालू शकतो. हे बघा, छान वाटण घालून वाटणाचा कड आलेला आहे आणि मी गॅस बंद केला आहे आता. आणि 5 मिनटं त्याला असं मी ह्याच्यात ठेवलं होतं वाफेमध्ये. आता हे बघा, हे आपलं चिकनचा पारंपरिक रस्सा तयार आहे. आता ह्याच्यामध्ये ना सगळ्यात शेवटी म्हणजे ह्याच्यामध्ये असं मी आधी तुम्हाला दाखवते आणि मग तूप घालते त्याच्यामध्ये. हे छान शिजलं आहे आणि हे आता आम्ही भाकरीबरोबर खाणार आहोत, म्हणून मी थोडंसं त्याला रस्सा असा असा ठेवला आहे. पण तो रस्सा बघा सगळा मिळून आला आहे, असं कुठे पाणी पाणी किंवा असं नाही झालं आहे. तर हा रस्सा मिळून आला आहे. आता ह्याला ना सगळ्यात शेवटी काय करायचं, जेव्हा म्हणजे आता आपला झालेला आहे की एक चमचा साजूक तूप घालायचं. हे बघा मी घालते आता त्याच्यावर एक चमचा साजूक तूप घालायचं. आता हा चमचा माझा अगदीच छोटा आहे म्हणून मी थोडंसं अजून घालते त्याच्यामध्ये आणि त्याला झाकण देऊन ठेवायचं. एक 5 मिनटं झाकण देऊन ठेवायचं, म्हणजे ते उघडायचं नाही झाकण. आणि मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, गरम गरम ज्वारीची भाकरी केलेली आहे चिकनबरोबर. मस्त भाकरी छान फुगली आहे बघा ही भाकरी. भाकरीबरोबर चिकन. हे बघा, आपलं पारंपरिक चिकन, कोकणी चिकन तयार आहे. आणि त्याच्याबरोबर ही ज्वारीची भाकरी, ही थोडीशी तशी क्रिस्पी पण आहे आणि मऊ पण आहे. हे बघा, अशी ही ज्वारीची भाकरी आहे आणि हे चिकनचा रस्सा आहे. हा आता आम्ही एन्जॉय करतो. तुम्ही पण असं चिकन करून बघा, खूप छान होतं. धन्यवाद.